काशीन करता काशीन काशीचे ते लोक येडे, काशीचे ग लोक येडे न काशी करताना तीर्थ घडे. काशीचे लोक येडे न काशीन करता तीर्थ घडे. चला न जाऊ पाहून काशी तलन काळ पाणी, काशी तलन काळ पाणी, तेथ मायन बापा उनी, तेथ मायन बापा उनी एक देवन नाही ज्ञानी. तेथ मायन बापा उनी एक देवन नाही ज्ञानी. चला न जाऊ पाहून काशी तलन काळा गोटा, काशी तलन काळा गोटा, तेथ मायन बापा उनी, तेथ मायन बापा उनी एक देव नाही मोठा. तेथ मायन बापा उनी एक देवन नाही मोठा. काशी न करता काशीन मला काय काशीला जायचं, मला काय काशीला जायचं बाई ईश्वर काश्वराचं ग. देवा ईश्वर काश्वराचं न मला दर्शन घ्यायचं ग. काशी ईश्वर श्वराचं न मला दर्शन घ्यायचं न. नका करू काशीन नका करू ते तीरथ, नका करू ते तीरथ, आई बापाचा सांभाळ रे. आई बापाचा सांभाळ न तुम्ही करा न घरात काय. आई बापाचा सांभाळ रे तुम्ही करा न घरात न. नका करू तीर्थ न तुम्ही नका करू काशी, सांभाळा आई बापन सगळं हाय न त्यांच्या पाशी. सांभाळा आई बापन सगळं हाय न त्यांच्या पाशी. काशी न करता काशीन काशीचं ते काळ पाणी, माय बापा उनी एक देव नाही ज्ञानी.